महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण भरत महाराज तवर, मुक्काम पोस्ट बेलवडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. शेती करत असताना आल्याचं पीक घेतलं. आल्याचं पीक घेतल्यानंतर त्याची आम्ही बऱ्याच वेळेला रात्रोरात्र येऊन इथं क कष्ट केलं. आमचं एक ध्येय होतं की आपण आल्याचं पीक घेतोय, पण या आल्याचं पीक जसं जपतो, जसं आपण सोनं जपतो, अशा पद्धतीने हे आलं आलं पाहिजे. आणि आल्याचं आल्याला हे कसं आलं आलं पाहिजे, याच्यासाठी याची कुडी कशी तयार झाली पाहिजे, याची ब मोठ्या प्रमाणे बांड त्या म्हणतो ते तर ते कसं तयार झालं पाहिजे, याच्याकरता आम्ही सासपडे येथे श्रीराम कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट सासपडे, तालुका कडेगाव येथे धनाजी श्री धनाजी पोळ साहेब आणि त्यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे कुंभार साहेब यांच्या दोघांच्या मार्गदर्शनानं आम्ही या आल्याचे मार्गदर्शन घेतलं आणि वेळोवेळा त्यांच्याकडून आल्याला असणारी शंका विचारली. जसं संत सावता महाराज म्हणतात, स कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विहीर मोठ नारा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. जसं संत सावता महाराजांनी शेतामध्ये येऊन देव साठवला, तसं आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून येऊन शेतामध्ये येऊन काम केलं. जसं काम केल्यानंतर दाम मिळतं, तसं आम्ही अहोरात्रपणे या ठिकाणी येऊन शेती करत असतो. आणि त्याचप्रमाणे या आल्यासाठी लागणारं जे आहे ते आपलं जे औषधाचे प्रकार आहेत ते त्याचप्रमाणे कुजवान जे प्रकारे ज्या आल्याला कुजवानाचं जे लागतं त्याला भूम असं म्हणलं जातं आणि ते भूमचं सुद्धा आपण जैविक वापरलं. आणि त्याच्यानंतर जे असणारं आहे ते म्हणजे कुजवान केलं जातं, त्याला आयरस मानलं जातं. आयरससुद्धा आम्ही यूज केलं. त्याच्यामुळे ह्या आल्याचं पीक एवढं मोठं असं भरलं गेलेलं की त्याची बांडी एवढी मोठी तयार झाली. आणि वेळोवेळा आम्हाला पोळसाहेब असतील, कुंभारसाहेब असतील यांनी सर्वांनी मार्गदर्शन या ठिकाणी बांधावरती येऊन वेळोवेळा केलेलं आहे. आणि हे आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून शेतीमध्ये वेळ देऊन हे आलं आमचं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे. ह्या आल्याच्या पिकामध्ये आयडियल कंपनीचं आम्हाला उत्पादनं मिळाली. त्याच्याप्रमाणे आमचे या आल्यासाठी आम्हाला ज्यांचं मार्गदर्शन लाभलं ते श्री धनाजी पोळ साहेब, श्रीराम कृषी सेवा सासपडे यांच्या नियोजनामध्ये या आल्याचं पीक असं समाधानी आहे की आम्ही हे आल्याचं पीक बघून जसं आम्ही बांधावरती उभं राहिलो तर आम्हाला असं बहरलेलं पीक असं दिसतंय आणि आम्ही हे पीक बघून आम्ही समाधान आहोत. आमचं कुटुंब समाधान आहे आणि प्रभावी आहे. आम्हाला भगवंतानं भरपूर काही समाधानासारखं पीक दिलेलं आहे. म्हणून धन्य ते आरण सावता महाराज अशा असणाऱ्या संत सावता महाराजांच्या अभंगाप्रमाणे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हे क्षमा करणे काम, बीज वाढवावे नाम. शेती करत असताना धर्माचं पालन आणि शेतकऱ्याचं चांगलं व्हावं याच्याकरता आम्ही अतोरात्र शेती करत असतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.